बारावीच्या विद्यार्थ्यांची धाकधूक वाढली आहे, कारण आज 12वीचा निकाल जाहीर होणार आहे. कोणत्या साईटवर आपल्याला निकाल बघता येणार आहे, पाहूया याबाबतची सविस्तर बातमी. महाराष्ट्र राज्य उच्च माध्यमिक मंडळाच्या वतीनं 12वीच्या परीक्षेच्या निकालाची तारीख जाहीर करण्यात आली आहे. आज दुपारी 1 वाजता 12वीचा निकाल जाहीर केला जाईल, अशी घोषणा महाराष्ट्र राज्य उच्च माध्यमिक मंडळाकडून करण्यात आली. त्यामुळे आता 12वीचे विद्यार्थी आणि पालकांना निकालाची उत्सुकता लागली. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून फेब्रुवारी आणि मार्च महिन्यात परीक्षा घेण्यात आली. 12वीच्या परीक्षेसाठी साधारण 15 लाख विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. 12वीची परीक्षा पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, नाशिक, अमरावती, लातूर, कोकण या 9 विभागीय मंडळांतर्फे आयोजित करण्यात आली होती. या परीक्षेचा निकाल आज दुपारी 1 वाजता महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या अधिकृत वेबसाईटवर बघायला मिळणार आहे. स्क्रीनवर आम्ही आपल्याला वेबसाईट देत आहोत. या वेबसाईट जर आपण चेक केला तर नक्कीच आपल्याला आपल्या विद्यार्थ्यांचा, आपल्या पाल्याचा रिझल्ट बघता येणार आहे. सोबतच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही या वेबसाईट देत आहोत, ज्याच्यावरती विद्यार्थ्यांना आपला 12वीचा निकाल बघता येणार आहे. Bureau report, 9 news Maharashtra.